नमस्कार, आज आपण बनवणार आहोत chicken curry. तीनशे ग्राम chicken curry बनवण्यासाठी आपल्याला फक्त एकशे पंचवीस रुपये खर्च येणार आहे. यासाठी आपण तीनशे ग्राम Chicken स्वच्छ धुवून घेतले आहे. चिकनला मॅरिनेट करण्यासाठी एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट चिकनला चांगले मिक्स करून घेऊया. आपण जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब आणि लाईक करा. त्यासाठी ॲडव्हान्समध्ये thank you. हे सर्व मसाले चांगले मिक्स झाल्यानंतर एक चमचा लिंबाचा रस घालून पुन्हा मिक्स करून पंधरा मिनिटे मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. आता आपण करी बनवण्यासाठी सर्वप्रथम पॅनमध्ये पाच चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन तेजपत्ता, दोन छोटी वेलची, एक मसाला वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, दोन लवंगा, पाच काळे मिरे हे खडे मसाले घालूया. हे गरम मसाले एक मिनिट परतून झाल्यानंतर त्यात एक मोठा आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊया. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण यामध्ये वाटण घालून घेऊया. या वाटणमध्ये भाजून घेतलेला कांदा, भाजून घेतलेले खोबरे, लसूण आणि आले आहे. या मिश्रणाला तेल सुटेपर्यंत परतूया. आता आपण यामध्ये सुके मसाले घालूया. त्यात एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, दीड चमचा घाटी मसाला, एक चमचा गरम मसाला घालून तेल सुटेपर्यंत परतूया. आता मॅरिनेट केलेले Chicken घालून चांगले मिक्स करून घेऊया. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून दोन मिनिटे वाफ काढून घेऊया.
वाफ काढून झाल्यानंतर अंदाजे अर्धा लिटर गरम केलेले पाणी घालून पंधरा मिनिटे शिजवून घेऊया. आपली मस्त अशी चिकन करी फक्त एकशे पंचवीस रुपयामध्ये तयार झाली आहे. संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.